नमस्कार मंडळी, हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंकर. तर आज भरपूर दिवसानंतर पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर व्हिडिओ, नवीन ब्लॉग घेऊन आलेली आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे, नवनवीन बघायला भेटणार आहे. भरपूर दिवस नव्हतं जमलं जरा व्हिडिओ शूटिंग हे करायला, ब्लॉग टाकायला, कारण की घरात फार दुःखाचं वातावरण होतं. यांची काकी वारली होती, त्याच्यामुळे ते 13 दिवस झाल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळे मग मी ब्लॉगसुद्धा बनवला नव्हता. सगळ्यांनाच दुःख होतं. देव महादेव करू त्या माऊलीस अगदी त्यांच्या आत्म्यास शांती मिळो, हीच महादेवांच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि आपल्या ब्लॉगला आपण आता सुरुवात करूया. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. काय काय या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे ते पण मी तुम्हाला आता सांगते आहे. तर चातुर्मास चालू झाला आहे. चातुर्मास ॲक्च्युली चालू झाला आषाढी एकादशीला, पण मला काही जमला नाही ब्लॉग करायला, कारण तर मी तुम्हाला सांगितलंच आहे का जमलं नाही मला ते. तर म्हणून मग मी आता थोडे दिवस गेले माझे चातुर्मासातले, 2-3 दिवस गेले. त्याच्यानंतर मग मी आजपासून शिवमहापुराण वाचायला चालू करणार आहे. माझी पूजा पण झालेली आहे तशी महादेवांची. तर मी संध्याकाळी वाचते शिवपुराण. तर मी तुम्हाला नक्कीच त्यातले एखाद दुसरा अध्याय नक्की वाचून दाखवेन, तुम्हालाही श्रवण करायला भेटेल. तर तुम्हाला आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता मी माझी बाकीची कामं पटापट आवरून घेते. दुपारच्या सुट्ट्याही होत आहेत माझ्या आणि एकीकडे जेवण चाललेलं आहे. आणि पुन्हा आपण भेटूया. चला तर चला आता मी पटापट एकीकडे जेवण करायला घेतलेलं आहे. पटकन जेवण करते आणि मग परत बाकीची कामं पण आवरायची आहेत अजून मला थोडीफार, ती पण मी आवरून घेणार आहे पटकन. आता वाजले दुपारचे भरपूर वाजून झाले, 12:30 वाजलेले आहेत. आता पटापट जेवण झालं का मी तुम्हाला शिवपुराण दाखवणार आहे. माझं पुस्तक शिवमहापुराण कसं आहे ते आणि काय काय आहे त्याच्यामध्ये, किती मोठा आहे, किती अध्याय आहेत त्याच्यामध्ये, तेही तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमार्फत सगळं सांगणार आहे. तर चातुर्मास चालू झाला आहे. काही काही लोकं चातुर्मासामध्ये वाचायला घेतात, काही काही लोकं श्रावणात वाचायला घेतात, पण मी दरवर्षी, आता माझं हे 5वं वर्ष आहे शिवपुराण वाचायचं, तर ते मी आता आजपासून वाचायला घेणार आहे, कारण की आज आहे गुरुपौर्णिमा. तर सगळ्यांचे गुरु असतात, तसाच मी माझा गुरु म्हणजे माझे महादेव, मी माझ्या महादेवांना माझा गुरु मानलेला आहे. तर मी रोज असं बोलते की महादेव तुम्ही माझे गुरु आहात आणि मी तुमची शिष्या आहे.
महादेवांची पूजा मी रोज न चुकता करते आणि आता आजपासून मी गुरुपौर्णिमाच्या निमित्ताने आजपासून मी चालू केलेला आहे, शिवपुराण वाचायला चालू करणार आहे. तर मी तुम्हाला तेही दाखवणार आहे या व्हिडिओमार्फत. तर सगळ्यांनी न चुकता, न स्किप करता हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला महादेवांविषयी कळेल काय काय आहे शिवपुराणामध्ये. आपल्या जीवनाचं सगळं सार तत्व आहे. हे जग निर्माण करण्यापासून सगळं त्याचा अंत होईपर्यंत ते सगळं महादेवांच्या शिवपुराणामध्ये लिहिलेलं आहे. तर चला, मी माझी कामं पटापट आवरून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर चला मंडळी, आता मी तुम्हाला माझा शिवपुराण, महाशिवपुराणाचं पुस्तक दाखवते आहे आणि किती अध्याय आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला बघूया. नमः पार्वतीपते, हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शिवशंकर. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. हर हर महादेव. तर बघा मंडळी, हे माझं शिवपुराणाचं पुस्तक आहे. आता तुम्हाला मी दाखवते त्यामध्ये कशा प्रकारे अध्याय आहेत ते. इथून मी सुरुवात करते. बघा, आता इथे हे पहिलं प्रस्तावना दिलेलं आहे आणि नंतर इथून चालू होतात. किती अध्याय वगैरे दिलेले आहेत ते तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, हे शिवपुराणाचं पहिलं महात्म्य आहे. त्याच्यामध्ये 7 अध्याय असतात. त्याच्यानंतर ह्याच्या पुढे आपण घेतलं वाचायला ना का पूर्णपणे 7 संहिता आहेत त्याच्या. एक विद्येश्वर संहिता, रुद्रसंहिता, रुद्रसंहितेमध्ये खंड आहेत, त्याच्यामध्ये एक सृष्टीखंड आहे. हे बघा, सृष्टीखंड, सतीखंड कशामध्ये आहे? रुद्रसंहितेमध्ये हे आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये पण खूप अध्याय आहेत छोटे छोटे. नंतर आहे पार्वतीखंड, नंतर कुमारखंड आणि पुढे आहेत युद्धखंड. त्याच्यानंतर हे असे 5 रुद्रसंहितेमध्ये 5 अजून खंड आहेत ते तुम्हाला मी दाखवले. आणि तिसरी आहे शतरुद्र संहिता. आणि त्याच्या पुढे दाखवते, हे बघा, ह्याच्यानंतर कोटीरुद्र संहिता, त्याच्यानंतर येते उमा संहिता, त्याच्यानंतर कैलास संहिता, त्याच्यानंतर वायव्य संहिता पूर्वार्ध आणि वायव्य संहिताचा उत्तरार्ध. असे एकूण 7 संहिता आहेत या शिवमहापुराणामध्ये. आणि त्याच्यानंतर हा संपूर्ण अध्याय पूर्ण होतो. तर हा अध्याय आता इथून सुरू होणार आहे. पहिला येतो शिवमहिमा, ते 7 अध्याय आहेत त्याचे. हे बघा, हे बघा किती छान आहे ना महादेव फोटो, बघा किती सुंदर आहे. हे बघा पार्वती माता. हे बघा, हे त्रिपुरासुराचा वध ते त्याचे आहे हे. हे बघा, इथून चालू होतं शिवमहापुराण, पण हे पहिल्यांदा शिवमहापुराण महात्म्य आहे आणि त्याच्यानंतर हे अध्याय संपलाय, महिमा ते महात्म्य संपलं का मग इथून स्टार्ट होते शिवमहापुराणाला. ही पहिले विद्येश्वर संहिता आहे. असे एक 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 अध्याय आहेत भरपूर भरपूर. तर मला जमेल तसे मी कधी कधी 10 होतात अध्याय, कधी कधी 15 होतात अध्याय, असे प्रकारे वेगवेगळे अध्याय आहेत. हे एक चांगलंच आहे, भरपूर मोठं पुस्तक आहे. आता एवढ्या जवळजवळ त्याच्यामध्ये 24,000 श्लोक आहेत आणि 7 संहिता आहेत. तर असं आहे हे शिवमहापुराण. तर मी नक्कीच तुम्हाला ह्याच्यातला एक एक अध्याय दाखवेन वाचून, जमलंच तर. मेन मेन जे अध्याय आहेत ते नक्की तुम्हाला ऐकवेन. आणि मी सहसा कशी खाली बसत नाही, वरतीच बसते. ज्यांना खाली नाही बसताय त्यांनी वरती बसून वाचलं तरी काही हरकत नाही. तर तुम्हाला मी हे आता हे दाखवलं आणि आता मी जेव्हा वाचेन ना तेव्हा तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवेन. चला तर चला मंडळी, आता मी शिवपुराण वाचायला घेते. तुम्हाला मी आत्ता थोड्या पूर्वी सांगितलं होतं की मी आता घेणार आहे शिवपुराण वाचायला. तर आता मी जेवायच्या सहसा आधीच थोड्या वाचायला घेते, त्याच्यानंतर मग मी जेवायला बसते. तर म्हणून मी आता तुम्हाला वाचून दाखवते आहे, तर तुम्ही पण श्रवण करा. या शिवमहापुराणाचा श्रवणाचा लाभ तुम्हालाही होऊ दे म्हणून मी हे तुमच्यासमोर एक अध्याय तरी मी तुम्हाला आज वाचून दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. ओम श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम श्री गणेशाय नमः. ओम गंगणपतये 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 नमः. हर हर महादेव. श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री शिव महापुराण श्री विद्येश्वर संहिता अध्याय पहिला, कलियुगातील लोकांचे आचरण. म्हणजे या अध्यायामध्ये कलियुगातील लोकांचे आचरण कसं आहे ते वगैरे सगळं सांगितलं आहे. पहिला आहे ध्यान मंत्र.
आद्यंतमंगलमजात समान भाव मार्यतमशीमरा जरामरमात्मदेवं पञ्चाननं प्रबलं पश्च विनोदशीलं संभावये मनसी शंकरं अंबिकेशम. अर्थ, जे आधीपासून अंतापर्यंत आहे, जे नित्य मंगलमय आहे, ज्यांची कशाशीही तुलना अथवा समानता करता येत नाही, जे परमात्म्याला जे आत्म्याच्या स्वरूपाला प्रकाशित करतात, ज्यांना पाच मुखे आहेत, जे सहजगत्या जगाची रचना, पालन, संहार, लय, पुनरुत्पत्ती ही पाच प्रबळ कर्मे करतात, त्या सर्वश्रेष्ठ अजरामर उमापती भगवान शंकराचे मी मनोमन चिंतन करतो. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणाले, प्रयागक्षेत्र पुण्यमय आहे. गंगा आणि यमुना या दोन महानद्यांचा पवित्र संगम असलेली महान धर्मभूमी आहे. येथूनच ब्रह्मलोकी जाण्याचा मार्ग आहे. एकेकाळी वयोवृद्ध, तपोवृद्ध आणि ज्ञानवृद्ध अशा काही श्रेष्ठ मुनींनीही त्या ठिकाणी एक विशाल यज्ञ करण्याचे ठरवले. त्या महाज्ञानयागाचे वृत्त समजताच व्यासशिष्य सूत महात्म्यांच्या दर्शनासाठी त्वरेने तेथे निघाले. त्यांना पाहून तेथे उपस्थित असलेल्या सर्व ऋषीश्रेष्ठींना फारच आनंद झाला. त्या सर्वांनी सुतांचे प्रसन्न मनाने स्वागत केले, त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. मग त्या सर्वांनी विनम्रतेने हात जोडले व म्हणाले, रोमहर्षणजी, या पुण्यपावन प्रयागक्षेत्री तुमचे दर्शन घडल्यामुळे आम्ही धन्य झालो आहोत. तुम्ही सर्वज्ञ आहात, महान विद्वान आहात. तुम्हाला व्यासमुखातून पुराणविद्या अवगत झाली आहे. तुम्ही खरोखरच भाग्यवान आहात. तुमच्याकडे आश्चर्यकारक कथांचे भांडार आहे. तुम्ही त्रिकाल ज्ञानी आहात. भूत, भविष्य, वर्तमान सर्व काही जाणता. तुम्ही कल्याण करणारे आहात, उत्तम वक्ते आहात. तुमचे आगमन ही आमच्यासाठी मोठी पर्वणीच आहे. या संधीचा आम्ही नक्कीच लाभ घेणार. आम्हाला तुमच्याकडून सर्वांच्या हितासाठी बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, बरेच काही ऐकायचे आहे. त्यामुळे तुमच्या येथे येण्याचे सार्थक होईल. सूतजी म्हणाले, आजपर्यंत आम्ही अनेक गोष्टी ऐकल्या, शुभाशुभ तत्वविषयक व्याख्याने श्रवण केली, पण अजूनही आमचे पूर्ण समाधान झाले नाही. भविष्यात लोकांचे कल्याण व्हावे या उद्देशाने आम्हाला काही रहस्य जाणून घ्यायचे आहे. तुम्ही आमच्यावर कृपा करा. काही विषय गोपनीय असले तरी प्रकट करा. हे मुने, पुढे घोर कलयुग येणार आहे. त्याच्या प्रभावाने लोक पुण्यकर्मापासून परावृत्त होऊन दुराचार करतील, खोटे बोलतील, दुसऱ्यांची निंदा करतील, परधन आणि परस्त्रियांची अपेक्षा करतील, जीवहिंसा करतील, मूढ, नास्तिक आणि पशुबुद्धीचे होतील. वेदांनी प्रतिपादन केलेली वर्णाश्रम धर्मव्यवस्था पूर्णतः कोलमडून पडेल. लोक स्वार्थबुद्धीने प्रेरित होऊन स्वधर्माचरणाचा त्याग करतील, सुखप्राप्तीसाठी विपरीत आचरण करतील, वर्णसंकर होऊन त्यांचे पतन होईल, परिवार एकसंघ राहणार नाही, समाज विस्कळीत होईल, नैसर्गिक आपत्तीने प्रजांचा मोठ्या प्रमाणावर नाश होईल, जीवितहानीबरोबर भयंकर वित्तहानी होईल. ब्राह्मण लोभी होतील. ते वेदविक्रय करून उपजीविका चालवितील. पैशांसाठी विद्याभ्यास करतील. मदोन्मत्त होऊन दुसऱ्यांना फसवतील. स्नान संध्यादी ब्रह्मकर्माचा त्याग करतील. ब्रह्मज्ञान शून्य होईल. क्षत्रिय स्वधर्माचा त्याग करून कुसंगी, पापी आणि व्यभिचारी होतील. शौर्य सोडून चौर्य कर्म करतील. चौर्यकर्म म्हणजे चोऱ्या माऱ्या करतील. शूद्रांसारखे वागतील. कामाधीन होऊन राहतील. वैश्य संस्कार भ्रष्ट होतील. हे ते अहोरात्र पैसे कमवण्याच्या मागे लागतील. अन्नात भेसळ करतील. वस्तूच्या वजनात खोटेपणा करून ग्राहकांना फसवतील. शूद्र कर्मधर्म विमुख होऊन उज्ज्वल वेशभूषा करतील. हे ते धर्माला प्रतिकूल असेच वागतील. कुटील विचार करतील. ईर्ष्या करतील. ब्राह्मणांची निंदा करतील. त्यांच्यामध्ये जे श्रीमंत असतील ते कुकर्मे करतील. जे विद्वान असतील ते इतरांशी वादविवाद करतील. ते स्वतःला कुलीन समजून सर्व धर्मातील आणि वर्णातील स्त्रियांशी विवाह करतील. आपल्या सामाजिक अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन ब्राह्मणोचित सत्कर्माची अनुष्ठाने करतील. स्त्रिया सदाचार विमुख होतील. पतीचा अपमान करतील. त्यांची सेवा करणार नाही. त्या कुत्सित बोलतील. हेच तसेच हावभाव करतील. सासू सासऱ्यांशी भांडतील. थोरा मोठ्यांचा आदर करणार नाही. त्या हट्टी होतील. आपलं तेच खरं करतील. सूतजी, अशा प्रकारे कलिप्रभावाने ज्यांची विवेकबुद्धी नष्ट झाली आहे, त्या ज्यांनी वर्णाश्रम धर्माचा त्याग केला आहे, अशा पदभ्रष्ट लोकांना इहलोकी व परलोकी सुखशांती कशी मिळणार, त्यांचा उद्धार कसा होणार, या चिंतेने आमचे मन सदैव व्याकुळ असते. मुनिवर्य, परोपकारासाठी दुसरा श्रेष्ठ धर्म नाही. परोपकारासारखा दुसरा श्रेष्ठ धर्म नाही. जो या धर्माचे पालन करतो तो दुसऱ्यांना सुखी करतो आणि स्वतःची प्रसन्नता अनुभवतो. उपकार करता निष्काम असेल तर त्याचे हृदय अधिकाधिक शुद्ध होते. लोककल्याणाची सद्भावना त्याला परमगती प्रदान करते. तुम्ही सर्व सिद्धांताचे ज्ञाते आहात, म्हणून कृपा करून आम्हाला एखादा लहानसा पण प्रभावी उपाय सांगा की ज्या योगे कलियुगात वा अन्य केव्हाही लोकांच्या पापांचा नाश होऊन त्यांचा उद्धार होऊ शकेल. अध्याय पहिला समाप्त. तर या अध्यायामध्ये कलियुगात जे काही घडणार आहे ते आधीच यांनी सगळं सांगितलं आहे की कलियुगामध्ये आता असे लोक वागतील, कोणाकोणा माणूस माणसाचा राहणार नाही. हे सगळं या अध्यायामध्ये पहिल्या अध्यायामागे सांगितलं आहे. आता दुसरा अध्याय आहे तो शिवपुराणाचा परिचय. शिवपुराणाचा परिचय, अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणाले, प्रयागक्षेत्री ज्ञानयज्ञकर्त्या ऋषींनी सुतांना आपली चिंता सांगितली. त्यांच्या अंतःकरणातील लोकोद्धाराची तळमळ जाणून महामुनी सुतांना मोठे समाधान वाटले. त्यांनी भगवान शंकरांचे स्मरण केले आणि म्हणाले, साधूजन हो, तुम्ही खूप चांगली गोष्ट विचारली आहे. तुमचा हा प्रश्न तिन्ही लोकांचा हित करणार आहे. तुमच्या प्रेमळ आग्रहाखातर मी गुरुदेव व्यासांचे स्मरण करून याविषयी काही बोलणार आहे. तुम्ही मला लोकोद्धारासाठी का उपाय विचारलात म्हणून मी तुमच्यासमोर श्री शिवपुराण निरूपण करण्याचे ठरवले आहे. ही कथा वेदांताचे सारसर्वस्व स्रोत आहे. श्रोता आणि वक्त्यांच्या पाप पापराशींना दग्ध करून त्यांचा उद्धार करणारी आहे. हे पावन शिवचरित्र कलिकमलाचा नाश करून परमार्थ साधून देणारे, मूढजनांचे इहपर कल्याण करणारे आहे. या पुराणात भगवान शंकरांच्या सर्वोच्च कीर्तीचे वर्णन केलेले आहे. हे धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांना साध्य करून देणारे आहे. हे आपल्या पुण्यप्रभावाने स्वतःच वृद्धिगत होत आहे. या सर्वोत्तम पुराणाचे अध्ययन केल्याने कलियुगातील पापासक्त जीवांना श्रेष्ठतम गती प्राप्त होईल. त्यांना युगोत्पन्न उत्पाताचा त्रास होणार नाही. त्यांच्या अंतःकरणातील ज्ञानरूपी अंधकार नाहीसा होऊन ते निर्भय होतील. त्यांच्या सर्व क्लेशांचे निवारण होऊन ते सुखी होतील. शिवपुराण वेदतुल्य आहे. भगवान शंकरांनी हे स्वमुखाने सांगितले आहे. या पुराणांच्या 12 संहिता खंड आणि आहेत. त्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. विद्येश्वर संहिता, रुद्रसंहिता, विनायक संहिता, उमा संहिता, सहस्त्र कोटी रुद्रसंहिता, एकादश रुद्र संहिता, कैलास संहिता, शतरुद्र संहिता, कोटी रुद्र संहिता, मातृसंहिता, वायव्य संहिता आणि धर्मसंहिता. ब्राह्मणांनो, या 12 संहिता अत्यंत पुण्यमयी आहेत. आता त्याची श्लोकसंख्या सांगतो. विद्येश्वर संहिता 10,000 श्लोक आहेत. रुद्रसंहितेत, विनायक संहिता, उमा संहिता आणि मातृसंहितेत प्रत्येकी 8-8 हजार श्लोक आहेत. एकादश रुद्रसंहितेत 13,000, कैलास संहितेत 6,000, शतरुद्र संहितेत 3,000, कोटिरुद्र संहितेत 9,000, सहस्त्र कोटी रुद्र संहितेत 11,000, वायव्य संहितेत 4,000, तर धर्मसंहितेत एकूण 12,000 श्लोक आहेत. अशा प्रकारे मूळ शिवपुराणात 1 लाख श्लोक आहेत, पण व्यासांनी त्याला 24,000 श्लोकांमध्ये संक्षिप्त केले आहे. पुराणाच्या क्रमवारीत शिवपुराण चौथ्या स्थानावर आहे. या संक्षिप्त आवृत्तीत 7 संहिता आहेत. अति प्राचीन काळी भगवान शंकरांनी शतकोटी रुद्र श्लोकांचा एक महान पुराण ग्रंथ निर्माण केला होता. सृष्टीच्या आरंभी रचलेले हे पुराण साहित्य फारच विस्तृत आहे. कालांतराने द्वापार युगात कृष्णद्वैपायन व्यास आदी महर्षींनी या पुराणाचे 18 भागात विभाजन केले, त्याला संक्षिप्त स्वरूप दिले. त्यामुळे हे महापुराण केवळ 4 लाख श्लोकांमध्ये सीमित झाले आहे. त्यामध्ये शिवपुराण 24,000 श्लोकांच्या या पुराणात अनुक्रमे विद्येश्वर संहिता, रुद्रसंहिता, शतरुद्र संहिता, कोटी रुद्रसंहिता, उमा संहिता, कैलास संहिता आणि वायव्य संहिता अशा 7 संहिता आहेत. हे निर्मळ शिवपुराण भगवान शंकरांनी प्रतिपादन केले असून त्याला संक्षिप्त रूपात संकलित करण्याचे संपूर्ण श्रेय शैव शिरोमणी भगवान व्यासांना जाते. हे पुराण सर्व जीवांचे कल्याण करणारे, विविध तापांचे शमन करणारे, मनुष्याच्या पापांचा नाश करून त्यांना उत्कृष्ट गती प्रदान करणारे आणि सत्पुरुषांवर उपकार करणारे आहे. या अतुलनीय पुराणात वेदांचे अद्वैत ज्ञान आणि निष्काम धर्माचे यथार्थ प्रतिपादन केले आहे. हे पुराण श्रेष्ठ मंत्र समूहाचे संकलन आहे. जीवाला शिवस्वरूप करणारे परमोच्च साधन आहे.
समस्त पुराणामध्ये श्रेष्ठ आहे. यात परमात्म्याच्या स्वरूपाचे, त्याच्या अगाध लीला कर्तृत्वाचे वर्णन आहे. द्वेषमत्सररहित विद्वानांसाठी ही अनुभवण्याची वस्तू आहे. जो मनुष्य या अमृतमय पुराणाला आदराने श्रवण किंवा पठण करतो तो शिवकृपेला पात्र होऊन परमगती प्राप्त करतो. अध्याय दुसरा समाप्त. अशा प्रकारे मी तुम्हाला 2 अध्याय वाचून दाखवले आहे. आता तिसरा अध्याय पण चालू करणार आहे. तर तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा करते मी. तर तुम्हाला जर आणखीन माझे हे अध्याय ऐकायचे असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा की आम्हाला आणखीन अध्याय ऐकायला आवडतील. तर चला आता आपण तिसरा अध्याय ऐकायला घेऊया. सूत म्हणाले, महर्षींनो, तुम्ही कल्याणस्वरूप भगवान शंकराचे स्मरण करा आणि माझे निवेदन लक्षपूर्वक ऐका. शिवपुराण साक्षात अमृत आहे. हे वेदांच्या सारतत्वातून प्रकट झाले आहे. यात भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि वेदांतात प्रतिपादन केलेल्या सद्वस्तूचे विशेषत्वाने वर्णन करण्यात आले आहे. वर्तमान कल्पात सृष्टीला आरंभ झाला तेव्हा 6 ऋषिकुळातील महर्षींमध्ये सर्वात श्रेष्ठ कोण आहे या मुद्द्यावरून मोठा वाद झाला होता. या संदर्भात ब्रह्मदेवांचे काय म्हणणे हे जाणून घेण्यासाठी ते सर्वजण सत्यलोकी गेले. त्यांनी विधात्याला वंदन केले व म्हणाले, प्रभू, तुम्ही विश्वाला धारण करून त्यांचे पालन पोषण करता. तुम्ही सृष्टीचे नियामक आहात. आम्हाला या सर्व तत्वाच्या पलीकडे असलेले परात्पर पुराण पुरुष कोण आहेत हे जाणून घ्यायचे. कृपा करून त्यांच्याविषयी काही सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, हे ऋषीश्रेष्ठांनो, भगवान महादेव हेच सनातन पुराण पुरुष आहेत. त्यांचे अव्यक्त अस्तित्व कोणीही जाणू शकत नाही. हे ते इंद्रियांच्या आकलन शक्तीच्या पलीकडचे आहेत, सर्वसाक्षी आणि सर्वज्ञ आहेत. त्या या संपूर्ण विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहेत. मी हरी, हर, इंद्रादी देवता आणि इंद्रियांसहित असलेले सर्व जीवसमुदाय हे त्यांच्यातूनच उत्पन्न झालेले आहेत. म्हणून महादेव हेच सर्वश्रेष्ठ आहेत. ते चराचर विश्वाचे स्वामी आहेत. भक्तीशिवाय अन्य कोणत्याही उपायांनी त्यांचे दर्शन होत नाही. आम्ही सर्व देव त्यांच्या पावन दर्शनाची नेहमीच अपेक्षा करतो. त्यांचा कृपा प्रसाद प्राप्त व्हावा म्हणून त्यांची आराधना करतो. शिवजीप्रती असलेली अतूट भक्तिभाव मानवांना भवबंधनातून मुक्त करते. अंकुरातून बीज आणि बीजातून पुन्हा अंकुर निर्माण व्हावं, त्याप्रमाणे देवाची कृपा आणि त्यांची भक्ती या परस्पर संलग्न गोष्टी आहेत. देवाच्या कृपेने भक्ती निर्माण होते आणि भावभक्तीने देवाची कृपा प्राप्त होते. मी तुमच्या शंकेचे निवारण केले आहे. तुम्हाला काय साध्य करायचे हे आणि आहे तेही सूचित केले आहे. आता व्यर्थ विवाद करू नका. तुम्ही भगवान शंकरांना प्रसन्न करून घ्या. ते यज्ञपती आहेत. त्यांची कृपा झाली तर आपल्याला जीवनामध्ये काय साध्य करायचे आणि त्यासाठी कोणत्या साधनांचा अवलंब करायचा आहे याचे तुम्हाला नेमके ज्ञान होईल. म्हणून तुम्ही भूलोकी जा. तेथे शिवप्रीत्यर्थ सहस्त्र वर्षे विशाल यज्ञ करा. त्यायोगे त्यांची प्रसन्नता लाभून तुमचे कल्याण होईल. जीवनामध्ये शिवपदाची प्राप्ती हेच साध्य आहे.
साध्य होय. त्यांची सेवाभक्ती हेच साधन. जो कर्मफलांविषयी अत्यंत निस्पृह असतो, तो निष्काम भक्ती करतो, तोच खरा साधक होय. जो मनुष्य वेदविहित कर्माचरण करून त्यांचे महान पुण्यफल शिवचरणी समर्पित करतो, त्यालाच परमेश्वराची प्राप्ती होते. याला सायुज्य मुक्ती म्हणतात. भक्ती कधीही वाया जात नाही. प्रत्येकाला आपापल्या सद्भावानुसार उत्कृष्ट फल प्राप्त होत असते. निष्काम भक्ती हेच मोक्षप्राप्तीचे एकमात्र साधन आहे. भक्तिमार्ग विस्तृत आहे. भक्तीची साधनेही अनेक आहेत. भगवान महेश्वरांची भक्ती साधना विशेष विषयी प्रतिपादन केले आहे. ते म्हणतात, कानांनी भगवान नामाचे, त्यांच्या गुणांचे आणि लीलांचे श्रवण करणे, वाणीने भगवंतांचे स्तवन कीर्तन करणे आणि मनाने भगवंतांचे चिंतन करणे हे शिवपद मोक्षप्राप्तीची महान साधने आहेत. वेदही याच साधनत्रयीचा श्रेष्ठत्व सांगतात. या साधनांनी इष्ट मनोरथ पूर्ण होतात, मोक्षरूपी परमध्येय साध्य होते. एखादी गोष्ट पाहिल्यानंतर तिच्याविषयी आकर्षण निर्माण होणे स्वाभाविक आहे, पण ते ज्या वस्तूचे कुठेही प्रत्यक्ष दर्शन होत नाही, तिच्याविषयी केवळ ऐकून त्याच्यावर विश्वास ठेवून मनुष्य तिच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करतो. म्हणून श्रवण हेच प्रथम साधन आहे. गुरुमुखातून तत्व ऐकून ते नीट समजावून घेऊन बुद्धिमान मनुष्य कीर्तन आणि मननाद्वारे ते तत्व जाणून घेण्याचा, त्यांचीच अनुभूती घेण्याचा सतत प्रयत्न करतो. अशा प्रकारे साधना सातत्य ठेवून जो हळूहळू शिवस्वरूपाकडे वाटचाल करू लागतो, भगवान शंकराशी संयोग होताच, अर्थात त्याच्या जाणीवेला शिवतत्वाचा स्पर्श होताच त्याला अलौकिक आनंद प्राप्त होतो. भगवान शंकराची पूजा करणे, त्यांचे नामकीर्तन करणे, त्यांच्या रूपाचे, गुणांचे आणि लीला कर्तृत्वाचे निरंतर चिंतन करणे यालाच मनन म्हणतात. महेश्वराच्या कृपादृष्टीने उपलब्ध झालेले हे साधन साधन मार्गातील प्रमुख साधन आहे. अध्याय तिसरा समाप्त. तर आता 3 अध्याय मी तुम्हाला वाचून दाखवलेले आहेत. ह्याच्या पुढेही भरपूर अध्याय आहेत, छोटे छोटे अध्याय आहेत, तर ते मी आता वाचणार आहे. सगळेच अध्याय तुम्हाला मी व्हिडिओमार्फत सांगू शकत नाही, पण मी एक नक्की सांगेन की तुम्हाला जर हे शिवपुराण पूर्ण ऐकायचं असेल तर यूट्यूब चॅनलवरती शिवमहापुराण भाग 1 आणि शिवमहापुराण भाग 2 हे आहेत. मराठीमध्ये पण आहे आणि हिंदीमध्ये पण आहे. तुम्हाला जशा प्रकारे ते ऐकायचं असेल ते तुम्ही लावा यूट्यूबवर आणि ऐकू शकता. पण नक्की मला जमेल तेव्हा मी तुम्हाला ह्याच्यातले काही काही अध्याय वाचून दाखवेन. तर चला, आता मी हे वाचते. जेवढे अध्याय माझ्याने वाचून आजच्या दिवसात होतील तेवढे मी वाचणार आहे. तर बघा, तुम्हालाही आवडेल, ऐकायलाही आवडेल. नक्की यूट्यूबवर ऐका तरी, नाहीतर पुस्तक आणून श्रवण करा किंवा माझ्या व्हिडिओमार्फत ऐका. तर चला, मी आता हे पूर्ण पूर्ण वाचायला घेते आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि महादेवांच्या चरणी मी हीच प्रार्थना करते की तुम्ही जर माझे हे श्रवण महादेव अध्याय वाचलेले तुम्हाला आवडले असतील तर महादेव तुमच्यावर सतत कृपादृष्टी महादेवांची तुमच्यावर राहो, महादेवांचा आशीर्वाद तुम्हाला मिळो. चला तर मी हा व्हिडिओ आता इथेच संपवते आहे, कारण आता मला हे शिवपुराण वाचायला घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय शंकर.